सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या मनापासून खूप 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 शुभेच्छा. गुढीपाडव्याला गोडाचे पदार्थ किंवा गोडाचा बेत प्रत्येक कुटुंबामध्ये केला जातो. आपल्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये पाडव्याला वेगवेगळे गोडाचे पदार्थ तयार केले जातात. त्यातलं काही जण पुरणपोळीचा बेत करतात, तर बऱ्याच प्रकारच्या पुरणपोळी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. या सगळ्यांच्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. तर काही जण खूप साधा सोपा बासुंदी आणि पुरीचा बेत करतात. तर आज आपण गुढीपाडवा विशेष अगदी दहा बारा मिनिटात तयार होणारी विकतचा खवा किंवा मावा न वापरता, अजिबात दूध न आटवता अगदी साध्या सोप्या पद्धतीत एकदम दाटसर दाणेदार बासुंदी कशी बनवायची आहे त्याची रेसिपी बघणार आहोत. आता ही बासुंदी तुम्ही ताटामध्ये गोडासाठी बनवू शकता किंवा पुरी बरोबर खाण्यासाठी सुद्धा एकदम बेस्ट आहे. तुम्हाला जर याच बासुंदीपासून मस्त रसमलाई रसरशीत तयार करायची असेल तर त्याची सुद्धा रेसिपी दाखवलेली आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बासुंदी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक घरातली स्टीलची जाड आणि जड बुडाची कढई घेतलेली आहे. शक्यतो जड कढई घ्या, म्हणजे यामध्ये मस्त बासुंदी न करपता तुम्हाला तयार करता येईल. अगदीच पातळ जर कढई तुम्ही घेत असाल तर त्यामध्ये शक्यतो दूध करपण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो अशी ही थोडीशी जाड किंवा जड बुडाची कढई आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही टोपामध्ये करू शकता, ते सुद्धा चालू शकेल. सुरुवातीला आपण कढई धुवूनच घेतलेली आहे. आता दूध यामध्ये आपल्याला गरम करायचे, त्यासाठी तळाला एक दोन चमचे आपण इथे पाणी घेतलेलं आहे. असं भांड्याला थोडंसं पाणी लावून घेतलं की दूध अजिबात तळाला चिटकून बसत नाही आणि मस्त ते छान गरम होतं. आता इथे आपण अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध थोडंसं घट्ट असतं, त्यामध्ये फॅटचं प्रमाण जास्त असल्यामुळे खूप जास्त याला आटवत बसायची गरज लागत नाही. तुम्ही गाईचं दूध घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तर अर्धा लिटर संपूर्ण दूध काढून घेतले आणि मध्यम आचेवर दूध आपल्याला मस्त उकळत ठेवायचं आहे. लक्षात असू द्या, दूध गरम करत असताना अजिबात गॅस मोठा करायचा नाही, अगदी मंद किंवा मध्यम आचेवर आपल्याला हे उकळत ठेवायचं आहे. आता दूध गरम होईपर्यंत दुसरीकडे गॅसवर आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. बासुंदी मस्त दाटसर, छान चवीची आणि मस्त दाणेदार होण्यासाठी आपण विकतचा अजिबात खवा किंवा मावा वापरत नाही. अगदी घरातल्या घरात खूप साध्या पद्धतीत खवा किंवा मावा कसा बनवायचा त्याची रेसिपी दाखवते. तर सुरुवातीला पॅन गरम करून घेतले, त्यामध्ये एक चमचाभर आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप छान विरघळलं की इथे आपण साधारणतः पाव कप गरम करून कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. दूध हवं असेल तर मगाशी जे आपण कढईमध्ये अर्धा लिटर काढून घेतलेलं होतं ना, त्यातलं सुद्धा पाव कप काढून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल किंवा घरातलं वेगळं तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. सारख्याच कपने पाव कप आणि चमचाने जर मोजाल तर साधारणतः चार चमचे आणि ग्रामने जर मोजाल तर साधारणतः तीस ते पस्तीस ग्राम आपण इथे मिल्क पावडर किंवा दुधाची पावडर घेतलेली आहे. तुम्ही अगदी कोणत्याही कंपनीची दुधाची पावडर वापरली तरी सुद्धा चालू शकेल. दुधामध्ये घालायची आणि अगदी तळापासून ढवळत अगदी मंद आचेवर आपण याला छान घट्टसर होईपर्यंत किंवा याचा छान गोळा होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. जसं जसं तुम्ही हे ढवळत जाल तस तसं याचा गोळा व्हायला सुरुवात झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे आपण स्टीलचं भांडं वापरल्यामुळे थोडंसं तळाला चिकटून बसल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. तुम्ही याऐवजी जर नॉनस्टिकचं भांडं वापरत असाल तर अगदी सहज हे छान वेगळं होईल. कडेला लागलेलं थोडंसं हे खवा आपण व्यवस्थित घासून किंवा खरडून काढून घेतलेला आहे, कारण यामध्ये छान दाणेदारपणा आहे. तर अजिबात कोणताही विकतचा खवा मावा न वापरता अगदी घरातल्या घरात तुम्ही असा हा खवा नक्की तयार करू शकता आणि यापासून शंभर टक्के तुमची बासुंदी दाटसर, दाणेदार आणि मस्त चवीची तयार होते. असा हा खवा तुमचा तयार झालेला आहे. दुसरीकडे दुधाला सुद्धा मस्त उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आल्यानंतर इथे आपण एक चिमूटभर किंवा एक पाच सहा केशराचे धागे घालणार आहोत, कारण यामुळे मस्त तुमच्या या बासुंदीला रंग येणार आहे. तुमच्याकडे जर केशर नसेल तर चिमूटभर हळद जर घातली तरी सुद्धा चालू शकेल. केशर किंवा हळदीमुळे मस्त या आपल्या बासुंदीला पिवळसर रंग येतो, एक तर दिसायला छान दिसते आणि चवीलाही मस्त लागते. जर हळद घालत असाल तरी अजिबात हळदीचा यामध्ये फ्लेवर येणार नाही, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगते, कारण मागच्या वेळेस मी तसंच केलेलं होतं. केशर घालून फक्त मिनिटभर आपण छान ढवळून घेतलंय, मस्त याला रंग आलेला आहे. आता सारख्याच कपने पाव कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात इथे आपण साखर घेतलेली आहे. मिल्क पावडरमध्ये सुद्धा साखर असते म्हणून साखर इथे आपण बेतानेच घातली आहे. तुम्हाला जर कमी आवडत असेल तर साखरेचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. साखर संपूर्ण यामध्ये विरघळली पाहिजे, म्हणजे एक दीड मिनिटात मोठ्या सेवर मस्त यामध्ये साखर विरघळलेली आहे. खूप जास्त या दुधाला शिजवत वगैरे बसण्याची गरज लागत नाही. आता या स्टेजला आवडीप्रमाणे आपण सुकामेवा घालणार आहोत. इथे आपण काजू बदामाचे काप आणि पंपकिन सीड्स असतात ना, त्याची छोटी छोटी कापं घातलेली आहेत आणि सोबतच इथे आपण तयार केलेला घरगुती पद्धतीत खवा सुद्धा घातलेला आहे. भांड्याला लागलेलं अगदी खरडून काढायचे, कारण यामध्ये छान दाणेदारपणा आहे. मोठ्या आचेवर साधारणतः एक तीन ते चार मिनिटं कडेला लागलेलं किंवा कढईला लागलेला असा हा खवा घासत घासत किंवा दूधसुद्धा लागलेलं असतं, म्हणजे याने छान तुमची बासुंदी दाणेदार होते. असं करत करत आपण साधारणतः एक दोन ते तीन मिनिटं मोठ्या आचेवर याला छान उकळून घेतलेलं आहे. इथे बघू शकता सुरुवातीला जरी तुम्हाला थोडं पातळ दिसत असेल, थोडंसं कोमट झालं की याला रंगसुद्धा छान येतो आणि मस्त दाटसरपणा येतो, तुम्ही इथे बघू शकता. तर अशी ही तुमची अर्धा लिटर दुधापासून छान दाटसर, दाणेदार आणि मस्त चवीची ही बासुंदी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आवडीप्रमाणे थोड्याशा गुलाबाच्या सुक्या पाकळ्या आणि थोडासा सुकामेवा पेरून घेणार आहोत, म्हणजे दिसायलाही अगदी छान दिसतं आणि अर्धा लिटर दुधापासून साधारणतः एक पाच सहा मध्यम आकाराच्या वाट्या तुमच्या तयार होतील. बासुंदी बऱ्यापैकी दाटसर असल्यामुळे एक तर अशीच तुम्ही खाऊ शकता किंवा पुऱ्यांबरोबर सुद्धा अगदी मस्त लागते. गव्हाच्या पिठाच्या कमी तेलकट पुऱ्या कशा बनवायच्या त्याची सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जी लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तिथे जाऊन तुम्ही या कमी तेलकट गव्हाच्या पुऱ्या नक्की ट्राय करू शकता. सेम बासुंदीपासून मस्त रसमलाई सुद्धा तयार करू शकता. इथे आपण घरामध्ये तयार केलेले चार रसगुल्ले घेतलेले आहेत. तुम्ही रेडीमेड सुद्धा वापरले तरी सुद्धा चालू शकेल. व्यवस्थित त्याला छान पिळून घ्यायचे, त्यातलं सगळं साखर साखरेचं पाणी काढून टाकायचं आहे. आणि या रसगुल्ल्यावर एक तीन ते चार पळ्या आपण ही बासुंदी घातलेली आहे. मस्त एकजीव करून घ्यायचंय, फ्रीजमध्ये ठेवायचंय. चांगलं थंड झाल्यानंतर अशी ही मस्त थंडगार बासुंदीचा तुम्ही लाभ घेऊ शकता. म्हणजे असं हे एक बासुंदी केली की त्यापासून तुम्हाला वेगवेगळे दोन पदार्थ तयार करता येतील. रसगुल्ले सुद्धा मी घरामध्येच तयार केले, त्याची रेसिपी पुढे कधीतरी व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करीनच. तर आजची ही रसरशीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलला नवीन असाल, अजून तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.